हे धैर्य जर नसतं तर शिवसैनिकांनी बाबरी मशीद तोडली नसती. हे धैर्य आमच्यापाशी होतं म्हणून आमच्या शिवसेनेच्या वाघाने अयोध्येत जाऊन त्यावेळेला बाबरीचे घुमट पाडले आणि भारतीय जनता पक्षाकडे धैर्य नव्हतं म्हणून बाबरी कोसळतात त्यांचं धैर्यही कोसळलं आणि ते म्हणाले हे आमचं काम नाही. आणि त्याच वेळेला वीज कडाडावी तशी बाळासाहेब ठाकरे कडाडले, होय हे काम जर माझ्या शिवसैनिकांनी केलं असेल तर मला त्या शिवसैनिकांचा अभिमान आहे. हे रामाचं धैर्य, हे बाळासाहेब ठाकरेंचं धैर्य. बाळासाहेब ठाकरेंच्या त्या एका वाक्यानिशी हिंदूंच्या मनातली मरगळ निराशा झटकली गेली. हे धैर्य बाळासाहेबांकडे जे आलं ते प्रभू श्रीरामाकडून आलं. या महाराष्ट्रामध्ये सुद्धा श्रीरामाचं वास्तव्य होतं आणि हे सगळं शौर्य आमच्याकडे श्रीरामाकडून आलं. धैर्य आणि आत्मविश्वास ज्याच्यापाशी आहे तो या जगात कधीच हार जाणार नाही आणि दिल्लीतील रावणशाही समोर झुकणार नाही. रामकथेचा कुठला संदेश असेल तर तो हाच आहे. डरो मत, झुको मत आणि सत्याच्या मार्गाने चला, हा रामकथेचा खरा संदेश आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण इथे एका शिबिरासाठी जमलेलो आहोत. आपण इथून काहीतरी घेऊन जाणार आहोत. आपण इथून काय घेऊन जाणार आहोत तर लढण्याची प्रेरणा हे आपण इथून घेऊन जाणार आहोत. दशरथ मांझी हे नाव आपण ऐकलं असेल. दशरथ मांझी, ज्याला माउंटन मॅन, पर्वत पुरुष म्हणून ओळखला जातो. 22 वर्ष त्यांनी एक पहाड कापण्याचा प्रयत्न केला. एक पर्वत तो कापत होता. 22 वर्ष त्याला एक रस्ता बनवायचा होता. 22 वर्ष त्याने तो पहाड कापला. त्याने जेव्हा पहिला हातोडा त्या पर्वतावर मारला तेव्हा लोकांनी त्याची चेष्टा केली, हा दशरथ मांझीला का वेड लागलाय का? पण तो धैर्यानं हिमतीनं 22 वर्ष तो पहाड तोडत राहिला, कापत राहिला. तेव्हा त्या पहाडालाही त्याला रस्ता करून द्यावा लागला. तो त्याच्या समोर नम्रपणे उभा राहिला आणि तो सांगितलं त्या पर्वताने, तू धैर्यवान आहेस, मनुष्य हिंमतवाला आहेस, जर तुला जो रस्ता बनवायचा आहे, तुला जो मार्ग बनवायचा.